काशी आणि उज्जैनच्या धर्तीवर पंढरपुरात होणाऱ्या कॉरिडॉरमध्ये वारकऱ्यांचे मठ आणि मंदिरे वाचावे यासाठी एकनाथ शिंदे यांच्या धर्मवीर आध्यात्मिक आघाडीचे अक्षय महाराज भोसले यांनी नुकतीच पंढरपुरात बैठक घेतली. लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारकरी महाराज मंडळींची बैठक घेऊन कॉरिडॉरमध्ये वारकऱ्यांची मठ आणि मंदिरे वाचवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन यावेळी भोसले यांनी दिले.
महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या आध्यात्मिक परंपरेचा जर केंद्रबिंदू पाहिला तर सर्वसामान्यांचा देव कुठला तर पंढरपूरचा पांडुरंग. आणि या पंढरपूरच्या पांडुरंगाला जे काही आज सर्वसामान्यांपर्यंत ज्या परंपरांनी पोहोचवलंय, त्या संतांनी पोहोचवलंय, त्या सगळ्या संतांचं एक म्हणणं होतं की कॉरिडॉरच्या अनुषंगानं काही त्यांचे मठ मंदिर बाधित होतात. त्या अनुषंगानं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी आज सगळ्यांची भेट घेण्याकरता आलो होतो. त्यांचे जे काही मुख्य विषय होते, कारण की शेवटी त्यांचेही योग्य आहे की ज्या परंपरांनी इतके वर्ष, म्हणजे एक एक परंपरा अशी की त्याला 400 वर्ष 500 वर्ष परंपरा आहे. आज पंढरपुरात जी काही पंढरपूरची वारी म्हणून पाहिलं जातं, या वारीचा मूळ गाभा काय आहे तर या सगळ्या पंढरपुरातल्या परंपरा आहेत. त्या माध्यमातून त्यांच्या काही समस्या आहेत ते नेमकं ऐकून घेण्याकरता मी आज आलो होतो. कारण की मी हेच मला सांगू इच्छितो प्रामुख्यानं की पंढरपूरला कॉरिडॉर होणं लाखो भाविकांच्या वतीनं अत्यंत महत्त्वाचाच निर्णय आहे. पण हा निर्णय होत असताना इथले जे काही सकल साधू संत आहेत, तिथले परंपरांचे मुख्य परंपरा वाहक आहेत, त्या सगळ्यांना देखील विश्वासात घेतलं पाहिजे. पण आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून या सगळ्यांच्या सगळ्या प्रश्न आहेत ते समजून घेतलेत आणि तात्काळ दसऱ्यानंतर एक मोठी आणि महत्त्वाची बैठक या सगळ्या संतांच्या समोर आदरणीय शिंदे साहेब घेणार आहेत. कारण की सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला हे काम केलं पाहिजे. कारण की आज जे काही पंढरपूरचं महात्म्य आहे ते कुणामुळे आहे तर या सगळ्या संत परंपरामुळे. त्यामुळे या सगळ्या संतांच्या सोबत आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पंढरपूर कॉरिडॉरच्या अनुषंगानं मुंबई येथे बैठक घेणार आहेत. तिथं एक निरोप घेऊन मी या सगळ्यांना भेटलोय. या सगळ्यांची निवेदन देखील मला भेटली आहेत. जे काही सगळे त्यांचे प्रश्न होते, जे काही समस्या होत्या ते लेखी स्वरूपात दिल्यात. निश्चित त्याचे काही टेक्निकल गोष्टी असतील त्या सगळ्या पाहून त्याच्या सगळ्या बाबी तपासून या दोन्हीचा सुवर्णमध्य कसा साधता येईल, म्हणजे वारकऱ्यांचेही प्रश्न सुटतील आणि मठमंदिरांना सुद्धा कुठली बाधा येणार नाही, या अनुषंगाचा योग्य तो निर्णय घेण्याकरता आम्ही आदरणीय शिंदे साहेबांना विनंती करणार आहोत. त्या अनुषंगानं आजची बैठक संपन्न झाली. पंढरपुरातले मला वाटतं की सगळ्यात फडप्रमुख म्हणजे इथली जी मुख्य संघटना आहे, समस्त वारकरी फलकरी संघटना आहे, इथल्या ज्या परंपरा आहेत, म्हणजे कागदे महाराजांची परंपरा आहे, आदरणीय शिरवकर महाराजांची परंपरा आहे, भास्कर महाराजांची परंपरा आहे, आदरणीय लवडे महाराजांची परंपरा आहे, परत नंतर जळगाव सगळ्याच परंपरा एकाच एकाच नाव राहून जाईल. जवळपास ही सगळी जी काही मंडळी आहेत 25-30 परंपरांचे प्रमुख आज या बैठकीला उपस्थित होते. मला खात्री आहे की यांचा कोणाचाही कुठल्याही प्रकारचा विश्वासघात होणार नाही. शासन तुमचं आहे, तुमच्या आशीर्वादानं ते आलेले आहे आणि निश्चितच तुमच्या सगळ्या विचार आणि तुमच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या ऐकून घेऊनच योग्य तो निर्णय घेतला जाईल.